महावितरणच्या घरगुती, वाणिज्य आणि औद्योगिक क्षेत्रातील वीज बिलाची वसुली शंभर टक्के करण्याचं काम राधानगरी तालुक्यात झालंय. त्यामुळे Kolhapur जिल्ह्यात वसुलीमध्ये राधानगरी तालुक्याला प्रथम क्रमांक मिळालाय. त्यासाठी महावितरणचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि ग्राहकांचं योगदान लाभल्याचं उपकार्यकारी अभियंता रामचंद्र कसबे यांनी सांगितलं. राधानगरी तालुक्यात महावितरणची नऊ शाखा कार्यालयं आहेत. त्यामध्ये घरगुती वीज कनेक्शनचे चाळीस हजार ग्राहक आहेत, तर वाणिज्य विभागाचे दोन हजार पाचशे ग्राहक आहेत. तसंच औद्योगिक क्षेत्रातील आठशे तीस ग्राहक आहेत. या सर्व विभागांकडून मार्च महिन्याची तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपयांची वीज बिलांची वसुली करण्यात आली आहे. तसंच ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठ्यापोटी एक कोटी पाच लाख रुपयांची वसुली झाली आहे. बिलाची शंभर टक्के वसुली करण्यासाठी एक मार्चपासूनच सर्व जनमित्रांनी अहोरात्र प्रयत्न केले. त्यांना अधिकारी वर्गाचं सहकार्य लाभलंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्राहकांनी आम्हाला सहकार्य केल्यामुळंच आम्ही शंभर टक्के बिलाची वसुली करू शकलो, असं उपकार्यकारी अभियंता रामचंद्र कसबे यांनी सांगितलं. तसंच वीज गळती आणि वीज चोरी रोखण्यासाठी फेब्रुवारी महिन्यात विशेष मोहीम राबवली होती. यामध्ये बत्तीस ग्राहकांकडून अकरा लाख शहात्तर हजार रुपयांचा दंड वसूल केला होता. पुढील काळात वीज चोरी रोखण्यासाठी विशेष पथक नेमले, असं कसबे म्हणाले. वीज चोरी रोखण्यासाठी शाखा अभियंता ओंकार परीट, सुशांत निकम, विजय चौगले, ममता पाटील, सागर घोंगडे, अनमोल भोसले, कांचन शिंदे, संदीप माने, अनिल भानवसे, अजय पवार यांचं सहकार्य लाभल्याचं त्यांनी सांगितलं.